वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
हॅलो.
हॅलो हॅलो.
हर्षदाला त्याच्यासमोर कसं आणायचं ते मी बघतो.
बरं, बघते बाबा.
अगं बघते नाही, एवढं मोठं श्रीमंत घर, एवढा मोठा बिझनेस आणि एकटीच मुलगी.
अरे तू म्हणतोयस ते बरोबर आहे, पण पोरांनी ऐकायला हवं ना.
हे बघ सायली, मी गिरीशला गेल्या पंधरा वर्षापासून खूप चांगला ओळखते.
मला माहिती आहे त्याच्याबद्दल तू काही ऐकून घेणार नाहीस.
अगं, असं काय बोलते सायली?
दीदी,
हं? काय
मला तुला काहीतरी
काय ग?
मला तुला काहीतरी सांगायचं होतं.
मला
हो, म्हणजे त्याबद्दल I am sorry, पण
काय ग, काही प्रॉब्लेम आहे का?
दीदी तू काही म्हण, तुला नाही पटणार, कदाचित वाईटही वाटेल.
मला वाईट वाटेल?
दीदी, तू आणि आपण सगळ्याच सगळ्यांनीच गिरीशपासून जेवढं होता येईल तेवढं लांब राहिलेलं बरं.
अगं पण
काकी,
माशी शिंकली.
अ, काकी जेवण झालं वाटतं?
रंगू, हे बघ, मला एक दोन गोष्टी तुला सांगायच्या आहेत.
हा. ओ काकी, एक दोन कशाला, चांगल्या दहा बारा सांगा की.
नको, एक दोन गोष्टी सांगते, त्या लक्षपूर्वक ऐक.
म्या
हो, हे बघ, तुझ्या ज्या सवयी आहेत ना त्या तुला सोडाव्या लागतील.
सोडल्या.
सोडल्या?
सोडल्या.
सोडल्या?
सोडल्या.
सोडल्या?
सोडल्या.
कसल्या?
ओ तुम्ही सांगितलंच नाही तर सोडणार कशा?
मग बोलायच्या आधीच कशी बोलते सोडल्या सोडल्या सोडल्या.
मग आता सांगा की.
पहिली गोष्ट, आपलं काम करताना इकडे तिकडे पाहायचं नाही.
पाहायचं नाही? नाही पाहणार. पण काकी,
काय?
त्याच्याकरता एक काम करावं लागणार.
कुठलं?
तुम्हासनी मला दोन झापडं शिवून द्यावं लागणार.
झापडं?
हो, झापडं, टांग्याच्या घोड्यासनी लावतात ना तशी.
म्हणजे तू काय?
मी घोडा नाही, बाईच आहे बाई. पण काकी, अहो ते एवढं मुक इमानी जनावर, बोलता नाही ये तरी त्याची नजर इकडे तिकडे जाते. मग मी तर बाई आहे. अहो माझ्या नजरेचं काय घेऊन बसल्यात? ती काय वाईट नाही, चांगलीच आहे. फक्त वाईट नजरेच्या माणसाला ती वाईट दिसते.
हे बघ हे बघ, बोलायचं नाही सांगून ठेवते. दुसरं असं, तू इकडचं तिकडे करायचं नाही.
कसं? इकडचं तिकडं
हो,
ते करायचं नाही म्हणजे वो कसं?
म्हणजे असं की इकडचं तिकडे आणि तिकडचं इकडं करायचं नाही. मी काय केलं, काय करते हे सिया, सायली, सुरेखा यांना सांगायचं नाही.
कळलं कळलं, आलंय माझ्या ध्यानात. म्हणजे तुम्ही आता जेवलात ते सांगायचं नाही, तुम्ही आरशात किती वेळा बघता ते सांगायचं नाही, तुम्ही किती वेळा पाणी पिता ते सांगायचं नाही, असंच ना?
येडच आहे
काय
काय कळत नाही.
हे?
हॅलो.
हां दीदी,
काय ग, कशी आहेस?
फाईन.
<laughs> शूटिंग झालं?
हो झालं ना, मगाशीच पॅकअप झालं दीदी.
अरे वा, मग आता कुठे आहेस?
हॉटेलमध्ये.
अच्छा, अम, तुझ्या बरोबर कोण आहे?
ज्युनियर्स आहेत तीन चार.
ज्युनियर? नाही, पण कोण आहेत?
हो ग, कळतंय मला. अगं मुलीच आहेत.
ठीक आहे, बरं मला सांग, काय म्हणते जयपूर?
छान आहे.
जयपूर म्हटलं ना की सगळ्यात आधी आठवण येतो तो हवा महल.
अगं आज माझे दोन शॉट हवा महल समोरच झालेत.
हो.
हां.
बरं मला सांग, जेवण झालं?
नाही, मागवलंय, येतच असेल.
बरं.
आणि हो दी, सायली आणि सलोनी काय म्हणतायत?
सगळ्या ठीक आहेत.
ओके दी, ठेवू?
ठेव.
उद्या सकाळी करते मी फोन.
नक्की करा.
Okay.
Silence, roll camera, action,
हमरी जान, हम कुछ ऐसा महसूस करत है कि हमरे आंगन नीम का पेड़, उस पर बैठा काला कौवा, वो झूठ बोलत तो।
कट. अरे सिया जी, क्या कर रही हो आप? थोड़ा नेचुरल आने दीजिए और नेचुरल कीजिए.
सर सर मैं कोशिश कर रही हूँ ना.
अरे इतनी सी लाइन के लिए चार चार रिटेक हो रहे हैं आपके. काय टेंशन बिंशन कुछ है क्या?
नहीं सर, काहीच प्रॉब्लेम नहीं है.
अच्छा एक काम कीजिए, आइए आइए यहाँ पे बैठिए, आइए सीन करना, आइए. अब तू क्या कर रहा है, चलो. हाँ अब आइए मैडम बैठिए. अब अब कोनो टेंशन है क्या? बात क्या है? देखिए एक्टिंग जो है कोनो डिफिकल्ट बात नहीं है.
हाँ सर.
हाँ कैसा है, तुम भूल जाओ कि तुम सिया हो. एक बार उस कैरेक्टर को पकड़ लो तो उस कैरेक्टर को अपने दिमाग में, अपने मन में ढाल लो. उससे क्या होगा कि तुम्हारी जो एक्टिंग है वो नेचुरली ऊपर आएगी.
जी सर.
हाँ, अपने आप को समर्पित कर दो, फिर देखो तुम्हारी एक्टिंग कैसे काम करती है.
ओके सर, मैं कोशिश करूंगी.
कोशिश से क्या होता है, कोशिश का मतलब कहीं एक एक वो बात में कमी रह जाती है, मजा नहीं आता है. कोशिश का मतलब बहुत कम लोग क्या करते हैं कि कोशिश के करते करते कोई बातें अधूरी छोड़ देते हैं. एक्टिंग का वैसा नहीं है. कोशिश नहीं, ऐसा बोलो कि सर मी ते करणार. बोलिए.
अ, सर मी नीट टेक देईन, कोई टेंशन नहीं है.
Very good. और क्या है, अपने माइंड को फ्री रखिए, रिलैक्स हो जाइए. अब देखिए वो आपके को आर्टिस्ट जो बैठे हैं उनके साथ गपशप कीजिए, हाँ, घुल मिल जाइए उनके साथ. आप समझे कि नहीं? हाँ अच्छा, क्या लेंगे आप, चाय कॉफी?
ओके सर. Sir coffee.
हाँ, ए छाता मास्टर, मैडम को कॉफी बोलो, जाओ जल्दी. हाँ, और तू क्या कर रहा है, एक्टिंग के बारे में लेसन ले रहा है? चल भाग यहां से, अगले शॉट की तैयारी कर, बोल दे कौस्तुभ को. हाँ, अब ये कॉफी लेके हम अपना शॉट शुरू करते हैं.
Okay sir.
हाँ ओके. ये कहाँ चली गई?
सायलीताई, ह्यो कॉम्प्युटर ना ह्यातनं काय शिकता येतं म्हणा?
हं? हं. प्रश्नच नाही.
हां, पण ह्याची एवढी काय होणार?
कसं आहे ना रंगूताई, कम्प्युटर हा आता आपल्या आयुष्यातला अविभाज्य घटक बनलेला आहे. आणि आता ह्यापुढे ज्यांना कम्प्युटर येणार नाही ती लोकं निरक्षर, I mean अपात्र समजण्यात येतील.
काय म्हणतायसा?
हं. व्यापार, सेवा क्षेत्र ह्याच्यानंतर आता कम्प्युटर किचनपर्यंत पोचण्याचे सुद्धा दिवस लांब नाही राहिलेत.
ताई, माझा सोन्या पण कॉम्प्युटर शिकतोय तिथं शाळेत. त्या त्याला म्हणे एक तास कॉम्प्युटर शिकवतात. तो तो म्हणत होता की त्याच्यावर चित्र पण काढता येतं आणि लिहिता पण येतं आणि कुठं पण धाडता येतं.
हो रंगू, आता लिहिण्यासाठी, पत्र वगैरे पाठवण्यासाठी कागद आणि पेनची गरज नाही उरली आहे.
काय म्हणताय या? यावरनं पत्र पण धाडता येतं?
हो.
सायलीताई, माझं एक काम करताय?
सांग तर.
नाही, त्याचा तुम्हाला काही त्रास बरंच होणार नाही ना?
छे ग, त्यात कसला आलाय त्रास?
माझं एक कार्ड धाडायचं होतं, ते तुम्ही लिहून छान धाडाल का? त्याचं काय पैसे होतील ते देईन की मी.
अगं ह्याचे काही पैसे वगैरे नाही लागत.
काय म्हणताय सा?
मग
मग उद्या नाही तर परवाला द्याल का माझं एवढं काम करून?
अगं उद्या परवा कशाला, आत्ता देते तुला टाईप करून आणि पाठवते पण लगेच.
मग द्या की, लिवा.
हं, बोल.
आई, इकडं मी बेस आहे,
तीर्थरूप आईस मी इथे मजेत आहे. पुढे.
कामाचा काय बी तोटा नाही.
कामाचा काही तोटा नाही. हं.
भांडी धुणी झाड पूस असली कामं करते आम्ही.
भांडी धुणी असली कामं करते.
दहा घरं आहेत माझ्याकडं.
दहा घरं आहे.
माझं मस्त चाललंय या.
मस्त. हं.
सोन्या दररोज शाळेत जातो, दांडगाई पण करीना झाला आता.
हं?
आणि इथं मास्तर बी मारत नाही. माझ्या दादल्याचं मडं गेलं मसनात. त्याला म्हणावं इथे परत कधी आला ना तर चपलानेच बडवीन त्याला.
अगं नाही,
का हो ताई, काय चुकलं का माझं?
अगं पत्रात असं लिहित नसतात रंगू.
बरं बरं, मग तुम्हासनी वाटेल तसं लिहा. हां, पण दादल्याला दोन चार शिव्या तरी घालाच.
हे घे, झालं तुझं मॅटर. आता ईमेल ॲड्रेस सांग.
ईमेल नाही सायली ताई, इमल.
नाही अगं, त्याला ईमेल म्हणतात.
अहो नाही ताई, माझ्या आईचं नाव इमल आहे, म्हणजे विमल.
अगं तसं नाही रंगू, हे पत्र आपल्याला ज्याला पाठवायचं असतं ना त्याच्यासाठी पत्ता लागतो, त्याला ईमेल ॲड्रेस म्हणतात.
असं व्हय, असा ॲड ॲड्रेस म्हणता व्हय.
हम्म.
मग लिहा की विमल वाकपांजर,
हां.
मुक्काम म्हसोबाची वाडी, पोस्ट झुलंगा, तालुका.
अगं सॉरी रंगूबाई, माझंच चुकलं, मी तुला आधीच सांगायला हवं होतं.
काय हो
नाही अगं, या सुविधेचा तुला काहीच उपयोग नाही.
काय हो फायदा मग ह्या कॉम्प्युटरचा आम्हा गरीबाला?
अगं तसं नाही आहे, ऐक, तुझ्या मुलाला चांगलं शिकव, मोठा कर, आणि तो कामाला लागला, मोठ्या हुद्द्यावर गेला की बघ तुझ्या घरी पण असा कम्प्युटर येतो की नाही.
काय म्हणता, खरंच?
खरंच.
वय वय.
हा प्रशांत मामा बोल.
हा केतन, कसा आहेस?
मजेत.
मग काय म्हणतोयस?
<laughs> काय नाही, तुम्ही सांगा.
हा केतन,
हां,
मला जरा तुझ्याशी एका महत्वाच्या गोष्टीवर बोलायचं होतं रे. काय बाबांना आता बिझनेसचा व्याप एकट्याला झेपत नाही रे, त्यामुळे मला असं वाटतं की तू आता बिझनेसमध्ये लक्ष घालावंस.
डोंट वरी मामा, जमेल तेवढी मदत मी करतोय त्यांना.
नाही नाही, जमेल तेवढी नाही रे. नाही नाही, मला वाटतं आता तू त्यांना पूर्ण वेळ द्यायला हवा आहेस.
अरे काय मामा, आणखी फक्त एक वर्ष रे, म्हणजे ग्रॅज्युएशन झाल्यावर मी फ्री ना.
मी काय म्हणतो केतन, अरे काय गरज आहे तुला ग्रॅज्युएशनची? या
तसं नाही मामा, मिनिमम ग्रॅज्युएट तरी.
सोड रे ते, त्यांना काहीही अडत नाही तुझ्यासारख्याच.
मामा
अरे काय ही क्वालिफिकेशनची डेफिनेशन घेऊन बसलायस? ते बिलगेट सारख्यांची उदाहरणं बघ, तो कुठे ग्रॅज्युएट झालाय? Then why we are wasting our time? हा
मामा मामा काय आहे तुम्ही, I mean तुझा हा आटापिटा.
खरं सांगू केतन,
हो
तुझ्याकडून आम्हाला आता लवकरात लवकर लाडू हवेत.
लाडू,
हो लाडूच.
हा लाडू लाडू आणतो ना, नक्की आणतो. कुठचे आणि किती आणू?
अरे विकतचे लाडू नाही रे.
हा अच्छा अच्छा, नक्की नक्की, ठीक आहे ठीक आहे, कळलं मला. हो मोतीचूर लाडू आणतो आणतो, एक किलो आहे अगदी, एक एक किलो आणतो तुझ्यासाठी. हां ठीक आहे, चल मी नंतर बोलतो, bye.
Hello Ketan, hello hello. कमाल आहे या पोराची.
काय रे, कशाचे लाडू आणि कुणासाठी? काय रे, कशाचे लाडू आणि कुणासाठी?
हां लाडू, हां लाडू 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 ना घरच्यांसाठी.
घरच्यांसाठी?
हो घरच्यांसाठी म्हणजे आईसाठी. हां करेक्ट.
आईसाठी?
नाही आई नाही खात लाडू, बाबांसाठी, करेक्ट, बाबांसाठी.
आईसाठी, बाबांसाठी. पण मग मामाने का फोन करून सांगितलं तुला?
हां एक्झॅक्टली, मी पण तेच म्हणतोय की मामा कशाला मध्ये लाडू लाडू करतोय. चल लाडू खाऊया, आपलं चहा घेऊया
हा, चहा कशाला, लाडूच सांग ना.
असं म्हणतेस? ठीक आहे, दोन्ही खाऊया, दोन्ही खाऊया, चल.
केतन, तू काहीतरी लपवतेस माझ्यापासून.
कोण मी?
अगं नाही ग, तो मामा आहे ना माझा, तो माझ्या मागं लागलाय.
आता कसा पकडला गेलास?
पकडला गेला?
तूच.
कोण, मी?
केतन, लाडूसाठी असं कोणी मागे लागत असतं का?
सायली, खरं सांगू तर आई आणि मामा माझ्या खूप मागं लागलेत ग. नाही नाही, बट you don't वरी, मी त्यांच्या गळ्याला अजिबात लागणार नाही आहे खरंच.
अरे पण हे असं किती दिवस? म्हणजे कधी ना कधी कारण सांगावंच लागेल ना त्यांना. आणि आपलं हे
हो म्हणजे कारण ना, हो सांगेन ना, सांगायला काय हरकत आहे.
काय सांगणार?
हेच की Sayali loves me, we both love each other and I am going to marry only her.
अरे पण केतन,
काय
I am afraid.
भीती का?
तुझ्या आईवडिलांचा नकार
तर काय
तर काय?
<laughs> काय नाही, काय नाही, म्हणजे एनिवे बघूया ना आपण, तेव्हाच तेव्हा बघूया. आणि तुला माहितीच आहे माझी तयारी आहेच.
नाही केतन, हा मार्ग मला योग्य नाही वाटत आहे.
रिलॅक्स सायली, कशाला टेन्शन घेतेस? हे बघ, आपलं काही वाईट होणार नाही आहे. आणि हे बघ, झालंच ना तर तात्पुरता विरोध होईल, माझ्याशिवाय आईबाबांना आहेच कोण? आणि बघ, माझे निर्णय मला कळतात, फक्त योग्य वेळ येऊन दे. मी त्यांच्याबरोबर एकदम स्पष्ट बोलणार आहे. त्यांना मी सांगेन माझं डिसिजन ठरलंय.
आणि तरीही
हे बघ, परत तरी अरे काय तरी कधी संपतच नाही. हे बघ सायली, पुढचं पुढे बघू एकदा ठरल्यावर. हे बघ, आपण सर्वसामान्यांना ना जीवनापेक्षा जीवनाच्या कल्पनांना जास्ती घाबरतो आपण. आणि त्यातून काय होतं माहिती आहे, तूही टेन्शनमध्ये आणि ते बघून मीही टेन्शनमध्ये.
सॉरी केतन.
अरे नाही नाही, it's okay. चल आता कॅन्टीनमध्ये जाऊया आणि मस्तपैकी लाडू खाऊया.
केतन!
अगं अगं लाडू नाही, चहा चहा coffee.
Switch off, switch off
काय होतं याचा? हॅलो गिरीश, अरे काय तू मोबाईल तुझा चार्ज करायला विसरलास का काय? सतत स्विच ऑफ येतोय, म्हणून म्हटलं शेवटी घरी लावूया. काय तू असं करतोयस? एक तर बरेच दिवस झाले मला कॉल नाही केलास, म्हटलं विसरला विसरलास का काय मग? हॅलो
ते आंघोळीला गेलेत.
शारदा?
काय निरोप द्यायचा आहे का?
नाही नाही, सहजच केला होता.
ही घ्या तुमची पहिल्या ॲडची signing amount.
Thank you so much Rohitji.
माझं कमिशन कट करून घेतलंय, बघा अमाऊंट मोजून घ्या.
नहीं नहीं रोहित जी, इसकी कोई ज़रूरत नहीं है. अरे रोहित जी, तुम्ही मराठी खूप छान बोलता.
हो मग आता मुंबईत राहायचं तर मराठी नीट यायलाच पाहिजे नाही का?
तो गिरीश आहे ना ग, तो मग हात करतो तो बघ.
नाही दीदी, उशीर होतोय मला, चल.
अगं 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 गिरीश, अगं गिरीश आहे तो, मी सांगते.
नाहीये.
असं काय करतेस तुम्ही?
तू कशाला दीदी दुसऱ्यांच्या.
गिरीशला बघित.